नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण परत एकदा दिव्यांग हिताचा एक व्हिडिओ घेऊन भेटतोय. मित्रांनो, दिव्यांग हित हे कागदावरच आहे किंवा अंशतः अंमलबजावणी करून दिव्यांग हित आम्ही साधलं असं दाखवायचा प्रयत्न होतो, असं बोलण्याची वेळ येते. याच्या मागचं कारण आहे, मी आजच्या व्हिडिओमध्ये रेल्वेबद्दल बोलतोय आणि उद्याचा पुढचा जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये एस टी महामंडळाबद्दल बोलतोय आणि एस टी महामंडळातील जी बोगसगिरी आहे, बोगस दिव्यांग, बोगस कार्ड, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. खऱ्या दिव्यांगजनाला त्रास न देता काही गोष्टी जर केल्या तर खऱ्या दिव्यांगजनाला फायदा पण देता येईल आणि खोटे दिव्यांगजन दोन मिनिटात धरता येतील. याच्यासाठी मी पुढच्या व्हिडिओत बोलणार आहे. रेल्वे मध्ये काही दिव्यांगजनाला, दिल्ली हायकोर्टातलं हे मॅटर आहे आणि या मॅटरमध्ये मात्र काही मुद्दे आपल्याला वाचणं जरुरी आहे आणि ते मुद्दे आपल्यासाठी उपयुक्त पण आहेत. या केसचा जर अभ्यास केला आणि त्याच्यातल्या ऑर्डरचा जर विचार केला, या केसचा थोडासा अभ्यास करू आपण. कोणत्या कोणत्या कॅटेगरीला रेल्वेमध्ये सूट मिळते याच्याबद्दल लिहिले. Orthopaedically disable persons, mentally retarded पर्सन्सला सूट मिळते, त्याच्याबरोबर व्हिज्युअल इम्पेअर्ड पर्सन्सला पण. इम्पेअर्ड कसं, आता इम्पेअरमेंट लिहिलंय तर इम्पेअरमेंटच्या पुढचा जो total sense of the sight, travelling alone with a escort, ज्यांना पूर्ण दिसत नाही म्हणजे शंभर टक्के ब्लाइंड पर्सन्स आहेत त्यांना ती सूट मिळते आणि तसंच ज्यांना शंभर टक्के ऐकता येत नाही त्यांना पण सूट मिळते. ही सगळी सूट मिळताना तिथं सांगितलं गेलं की आम्ही एवढे एवढे करोड रुपये या सगळ्या सूटसाठी खर्च करतो, खर्च करतो नाही तुमचा अधिकार आहे आणि तुम्ही ते करायलाच पाहिजे. हे सगळं होत असताना बाकी सांगितलंय की आणखीन काही कॅटेगरीला मी सूट देतो, जसं की लेप्रसी च्या पेशंटला. आता दिव्यांगामध्ये लेप्रसी कीवर्ड आहे, ठीक आहे, लेप्रसीच्या पेशंटला तुम्ही सूट देताय, सिकल सेल ॲनिमियाला तुम्ही सूट देताय, थॅलासेमियाला तुम्ही सूट देताय आणि त्याच्याच बरोबर बाकीच्या काही कॅटेगरी लिहिल्या आहेत. कॅन्सरच्या पेशंटला मी सूट देतो, हृदयाच्या पेशंटला हृदयाचे काही विकार असतील तर त्या पेशंटला मी सूट देतो, किडनी विकाराच्या पेशंटला मी सूट देतो, एड्सच्या पेशंटला देतो. आणि अशा प्रकारची ही यादी जर दिली आहे तर या यादीचा जर अभ्यास केला तर तुम्ही एवढी सगळी सूट देताय, मग राहिलेले काही जे दिव्यांग प्रकार आहेत त्या दिव्यांग प्रकारांना तुम्ही सूट का देत नाहीत? तुम्हाला सूट द्यायचा विषय काढला की तुम्ही तिथं कोर्टासमोर येऊन मांडता आमचा एवढा एवढा खर्च होतो, असं असं होतं. मग त्या खासदारांना त्या मोठ्या मोठ्या सगळ्या एवढ्या मोठ्या सूट देता तुम्ही, हे एसी मध्ये असं मिळायला पाहिजे तसं मिळायला पाहिजे, एवढे मोठे त्यांचे निधी वाढवता, त्यावेळेस तुमच्या तिजोरीवर लोड नाही येत का? त्यावेळेस तुम्हाला बोजा नाही पडत का? त्यावेळेस तुम्हाला कुठलंच आर्थिक अडचण येत नाही का? हे चार टक्के दिव्यांग लोकांना, चार पर्सेंटेज दिव्यांग लोकांना सूट द्यायचे म्हणलं की तुम्हाला फार मोठी अडचण येते.
दुसरी गोष्ट आहे, तुम्ही जर बारकाईने जर रेल्वे तिकीट बुक करायला गेलात तर दिव्यांगजनाचा ठरलेला कोटा आहे ना, असं काय तुमचं नुकसान होणार आहे त्याच्यामध्ये? त्याच्यासाठी तुम्ही बघा ना. ठीक आहे, चाळीस टक्के ब्लाइंड नाही सूट देत आहेत, मान्य आहे. ठीक आहे, forty to forty five percent hearing impaired नाही सूट सूट देत आहेत, मान्य आहे. पण याला नाही देत आहेत म्हणून सगळ्यालाच नाही द्यायचे असं कसं? कुठला नियम काढला तुम्ही शंभर टक्के अंध व्यक्तीला सूट? का नाही ती सत्तर टक्क्यावर आणत? का नाही त्या अंध दिव्यांगजनाचा विचार करत? का नाही त्या हिअरिंग इम्पेअर्ड दिव्यांगजनाचा विचार करत? करा ना. अशा किती कॅटेगरी वाचले ज्यांना तुम्हाला सूट द्यायची आहे? मग ही तर सूट द्यायची नाही आणि मग याच्या उपरांत जाऊन बोगस युडीआयडी कार्ड नेमके कसे बनतात याच्यासाठी नेमकी कोणती व्यवस्था करताय तुम्ही? नुसते कागदावर घोडे नाचवण्यापेक्षा नेमकी कोणती कॉन्क्रीट भूमिका घेताय तुम्ही? ऍक्च्युली हा विषय केंद्र शासनाचा आहे आणि केंद्र शासनाने या विषयामध्ये काही ना काहीतरी कठोर पाऊल उचलणं जरुरी आहे. आपण पाहतोय वेगळंच काहीतरी परिपत्रक दोन हजार बावीसला काहीतरी, दोन हजार चोवीसला पण त्याच्यावर पण बोलेल मी. दोन हजार चोवीसला एक अजून एक थोडीशी नियमावली, ह्या सगळ्या नियमावली करण्यापेक्षा खरंच जो दिव्यांग आहे, बोगस नाही, खोटारडा नाही, खरा दिव्यांग आहे, त्याच्यासाठी तुम्ही असे काहीतरी कडक नियम का नाही बनवत? याच्याच बरोबर एस टी साठी एक सेंट्रल गव्हर्नमेंट नियम बनवू शकता ना, जसं की एस टी महामंडळामध्ये कलम नंबर अठ्ठावन्न, या अठ्ठावन्न कलमाचा जर विचार केला तर युडीआयडी ही दिव्यांगजनाची एकमेव ओळख आहे, बरोबर? मग ही दिव्यांगजनाची एकमेव ओळख युडीआयडी असताना वेगवेगळ्या स्टेटमध्ये आपले आपले नियम लावून दिव्यांगजनाची हेळसांड का केली जाते? एक तुम्ही परिपत्रक काढलं होतं, अगरवाल नावाचे जे सेक्रेटरी होते त्यांच्या सिग्नेचरचं परिपत्रक आहे, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर. तर त्या परिपत्रकामध्ये U D I D A card is valid throughout India असं लिहिलेलं आहे, तरी पण ते चालत नाहीत. तर मग Ministry of Road and Transport आणि आर टी ओ यांच्या संबंधात जे मंत्रालय आहे त्या मंत्रालय केंद्र शासनाचं, त्या मंत्रालयाने ऍक्टिव्ह व्हावं, त्या मंत्रालयाने एक परिपत्रक काढावं, सगळ्या स्टेटला ते परिपत्रक पाठवून द्यावं की नाही युडीआयडी कार्ड शिवाय दुसरं कुठलंही कार्ड दिव्यांगजनासाठी चालणार नाही. तुमचे स्वतःचे जे स्टेटचे कार्ड आहेत ते फेकून द्या, गुंडाळून द्या, त्याला तोडून फोडून टाका, कारण त्या कार्डमुळे तर बोगसगिरी होते ना. बोगसगिरी परवा दिवशी बातमी खरी आहे खोटे माहित नाही, पण एस टी मधला एक कर्मचारी ते बोगस कार्ड बनवण्यासाठी मदत करतोय, एवढं सगळं बोगस होतंय, तो बोगस बिंदास प्रवास करतोय आणि खऱ्या दिव्यांगजनाची मुंडकी दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. हे का आणि हे कधी थांबणार आहे? मग खरंच जर दम आहे, खरंच जर दिव्यांग हिताचं खूप चांगलं काम करायचंय तर अख्ख्या भारतातले शोधा ना ते बोगस. काय झालं, पूजा खेडकर एक बोगस सापडलं आणि त्याच्यानंतर विशेष थांबवून दिला, केंद्र शासनाच्या अखत्यारीत येते हे.
तर या अनुषंगाने करा ना, खऱ्या दिव्यांगजनाला आनंद होईल. खरी दिवाळी त्या दिव्यांगजनाची त्या दिवशी साजरी होईल ज्या दिवशी सगळे जे बोगसचं पेव फुटलेले हे थांबत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मात्र केंद्र शासनाने रेल्वेसाठी जे इतर दिव्यांग ज्यांना तुम्ही चार दिव्यांगांना सूट दिली आणि काही डिसीज्ड दिव्यांगांना सूट दिली, त्याच्यावर बाकीचे इतर सर्व दिव्यांग राहतात किती बोटावर मोजण्या एवढे, त्या दिव्यांगजनांना पण सूट द्यावी आणि त्या दिव्यांगजनाचं भलं करावं ही अपेक्षा आजच्या व्हिडिओतून मी रेल्वे डिपार्टमेंट आणि सेंट्रल ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट यांच्याकडनं ठेवतोय.